सह्याद्री शिक्षण संस्थेच्या इंग्लिश मिडियम स्कूल पाग व न्यू इंग्लिश स्कूल पाग यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात योग प्रार्थनेने करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांची विविध योग प्रात्यक्षिके घेण्यात आली. विद्यालयाची राष्ट्रीय स्तरावरील योग खेळाडू कुमारी मान्या नाईक हिने योगातील विविध प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांसमोर सादर केली. विद्यार्थ्यांच्या जीवनात योगासनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगासनामुळे शारीरिक, मानसिक व बौद्धिक स्वास्थ्य आणि विकास साधण्यास मदत होते. योगासन हे अनेक आजारांवर उपचार देखील आहे. नियमित योगासने केल्यास विद्यार्थ्यांची एकाग्रता वाढते, असे मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्री महेंद्र साळुंके यांनी केले. यानंतर प्राणायाम आणि ध्यानधारणा करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमाचे मार्गदर्शन न्यू इंग्लिश स्कूल पागचे मुख्याध्यापक श्री शैलेश सुर्वे यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विनय गोठणकर यांनी केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन सौ प्रियंका कोकरे, सौ प्रज्ञा कुलकर्णी यांनी केले. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक सौ दिशा दिवाडकर, सौ संपदा वाईन, श्रीमती पूनम आगरे, सौ पवार, श्रीमती पूजा चव्हाण, सौ पूजा कदम, सौ उमेश्री सोनवणे, सौ जंगम, सौ मानसी श्रीके, सौ प्रतिमा कुचेकर, सौ मेघना लाड, सौ सीमा लटके, श्री राजेंद्र चाळके, श्री दिनेश मोरे यांचे सहकार्य लाभले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.